अजून पिरू नाही.
कोरडं ठेवू थोडा.
बरं दे.
हा, पाण्याने त्याला काय होतं? जेवणार ना? हो का?
अगं तसं झालं की.
अयो.
मग पण आता नग जातो की आम्ही आता.
तर
काय करायचं आता?
मी कसं काय बाबा, शिळं राहिलं, शिळं खावा बी नाही रे वरचीवर जेवण.
शिळं खाऊन उपयोगच नाही पण.
ना, उपयोग नाही, दमट वातावरणात मला तर एक तुकडा गिळा नाही. तू काय करू मी कुणाला करत पण नाही.
हा, हा.
मग मस्त करते बघ मी. आता धान्य ह्यांच्या लावतो तर दुसरा टाइम मी आता केला.
हे कर. आले नोटिफिकेशन. पडली.
डॉक्टर ते तर ह्या लेवलची माणसं का नाही कोण खात नाही ते.
काय हे?
कशाला पाहिजे आहे? काय आपल्याला बी सांगत नाही, ते खाऊ देते ते आपल्याला.
हे हे.
होय.
त्यांचं लय परफेक्ट असतंय.
शेखरला सोडला त्या पुळच्या रोडला ना.
बर.
मग तिथेच तिघ ते आता.
किती जण?
तिघ.
ठीक आहे की. किती 15 तर देते ती ना?
हा.
15 म्हणला श्रावण म्हणून म्हणलं.
15.
हा.
एक दिवस राहिलं तर 500 रुपये पदर.
मग बरोबर आहे, रोज 500.
दररोज 500.
चांगली आहे तशी.
हा.
त्या मगाच्या नोटिफिकेशनला झालं.
डबल टाकावं लागेल.
पण मग शिरगुराचं कोण आहे गावातलं तिथं?
का?
हाय की तुम्ही?
कोण आहे?
शिरगुरा.
कुठं? ते कारखान्यावर.
दारुडा आहे म्हण, उंचीला कमी आहे म्हण बघ.
बर, कोण म्हणले तुला?
शेखरच म्हणतोय, काल जाऊन आले त्यांचं.
नाही, वेळ झाला त्यांना मग.
हा.
कसं काय मग हे झालं काय माहिती. हा, त्याच्यावर जा.
2 मिनिट.
हा.
आता येतात.
वरली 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 लाव 2 मिनिटाची.
शी मागास टाकलेलं असतं.
हे जाई. आता 2.5 मिनिट झालं, अजून एक सुद्धा नाही.
मग ते बाहेर वाचो.
हा.
मग त्याला पण
हा.
लय नाटक करतोय.
लाईव्ह धावतोय लाईव्ह मध्ये का?
लाईव्ह तर होते पण दुसऱ्याला कसं जात नाही. हे प्रायव्हेटच होते रे. हा, मग राहू दे आता एक 2-3 मिनिटं. दुसरा एखादा तर आला पाहिजे.
रात्रीच म्हणलं बाबाच्या हालत होण्याचं काम आहे बाबा मध्ये ह्या गाडीचं सगळं.
हॅलो. हॅलो.
मागं चालते थोडे.
क्रिएटिव्ह तुझा आहे काय?
हम्म.
नाही, एकच आहे.
हम्म. येत नसतील ती काय.